मित्रांनो, निवडणुकीचा भडका ही वेबसिरीज शूटिंग करताना आम्ही सर्वप्रथम एका हॉटेलवरती गेलो. माजलगावमध्ये एक हॉटेल आहे अशा प्रकारची आणि या हॉटेलवरती गेल्यानंतर सर्व काही मीटिंग झाली आणि आमचा शूट चालू झाला. शूट चालू केल्यानंतर आम्ही बायपासला शूट केलेला आहे. अशा प्रकारे मी शूट करत आहे. सोबत माझ्या महाराज आहेत, ते डायरेक्शन करत आहेत आणि मी माझ्या हातात कॅमेरा घेतलेला आहे. खरं तर हे सीन शूट करताना आम्हाला तीन ते चार वेळेस रिटेक घ्यावे लागले, कारण की काही वाहनं वगैरे येत होतात साईडला, त्यामुळे आम्हाला पुन्हा पुन्हा रिटेक घेण्यात खूप परेशानी झाली. मित्रांनो, एक सीन खूप डेंजर होता. त्या सीनचे मी डिस्कशन करत आहे. साईडला पाहू शकता अशा प्रकारे मी डिस्कशन करत आहे आणि हा सीन घेण्यासाठी खूप परेशानी होणार होती, तरी पण मी ते काही विचार न करता हा सीन घेण्यास तयार झालो. खरं तर मित्रांनो, हा सीन इतका सल्पा नव्हता, खूप डेंजर सीन होता. हे सीन घेणं म्हणजे इतकं सल्पं नव्हतं. असा की पाहू शकता की माझ्या हातात कॅमेरा आहे आणि साईडला गाडी चालत आहे आणि चालत्या गाडीमध्ये सीन कंप्लीट करणं म्हणजे इतकं काय सोपं नव्हतं. इतकी रिक्स मी घेतली आणि स्वतः मी ही सीन शूट केलेला आहे.
बघ, चांगलाच आलास का व्हिडिओमध्ये?
म्हणणं आहे आमचं की त्यांना उमेदवारी
त्याला आम्ही उमेदवारी द्यायची.
द्यायची.
घ्या ऐकून.
काय स- संपूर्ण मतदारसंघात चर्चा अशीच आहे, संजय जामदार त्याची चर्चा आहे.
अहो, जनता माझ्या पाठीमागे आहे भाऊ, माझ्या पाठीमागे जनता आहे. त्या बेसवर, जनतेचा बेस महत्वाचा असतो सगळ्यात.
तुम्हाला समजून मला.
काय कमी आहे आपल्याकडे?
पैशाकडे आमच्याकडे कमी नाही पैशाला.
गोळी करतो. बस खाली बस. इकडे घोडा तो. बसा भाऊ खाली बस, खाली बसा खाली. बघितलास त्याला? बघितला? जातवंत माणसं बाई, जातवंत माणसं, जातीवंत. आणि ह्या पैशावर मला मोजू नकोस. त्या पैशावर, ते पैसे ना पैसे, ह्या पैशासाठी तर मी रक्तदान केलेलं आहे. हे माझ्या सांगत. पाठीमागच्या झोपडपट्टीमध्ये किती पैसे वाटलास तू? तुझ्याकडे ते मी किती पैसे माहिती तुला? तो आपला पैसे वाटले आणि आज हा आपला पैसे हे माझ्या बाबतीत सगळं पाठीमागं.
ते मध्ये आले ना आपण त्याला धरू असं.
मी जाऊ
आपण हे याला कोणी येऊ द्या.
मी जाऊ का? एक जण कोणी बी जा खाली. मी जाऊ.
पैशाची भीती वाटते.
काय म्हणायची येऊन
काय ना, ती येणार पक्का. मी त्याला धरणार इथं आली ना तुम्हाला काय नाही.
रेडी का? मी जाऊ का?
हा, ओके.
हा, गवती सर, गवती सर, आम्ही काय करावं?
कॅमेरामॅन बाहेर ये.
धरावं त्याला.
आपल्याला हे उमेदवारी द्यायची नाही. जाऊ दे म्हणायचे का तुला?
हा, तुमच्या-
तुला शिवाय दिलास तू? काय बोट हाणतोस का?
हा?
दादा, तुम्ही साईडला व्हा, दादा. हा, दादा, तुम्ही साईडला व्हा. तुझ्याकडे बघतो मी. तू बाहेर होय.
अशा प्रकारे मित्रांनो, आमची शूटिंग पूर्ण झाली आणि हा सीन कंप्लीट झालेला आहे. अशा प्रकारे आम्ही शूट केला. कसा वाटला नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. Bye bye.